नमस्कार मित्रांनो, आज आपण ओंकारेश्वरच्या मंदिराच्या बाहेर जे नर्मदा आणि कावेरी जो संगम आहे त्याची परिक्रमा आपण करत आहोत. एक असं हे Jyotirlinga आहे की इथे पूर्ण प्रदक्षिणा केली जाते, बाकी ठिकाणी आपण अर्धी प्रदक्षिणा करतो. ते तुम्ही बघू शकता. तुम्ही ही आपली परिक्रमा चालू आहे आपली. छान सुंदर अशी परिक्रमा आहे की प्रसन्न होऊन जातं वातावरण. सकाळचं असं वातावरण, पवित्र असं वातावरणामध्ये आपण ही परिक्रमा करतो आहे अतिशय. आणि हे पूर्ण असं जंगल वेढलेलं आहे आजूबाजूला ओंकारेश्वरच्या, त्याच्यामधून ही दोन नद्यांचा संगम जातो. एका साईडने परिक्रमा चालू होते तेव्हा नर्मदेकडून चालू होते, त्यानंतर ती कावेरीमध्ये. आता आपण जो संगम बघतो हा कावेरीचा आहे. दोन ठिकाणी मध्ये संगम होतो, नंतर कावेरीमधून पुन्हा आता एकदा संगम होऊन आपण नर्मदेकडे जाणार पुन्हा. अतिशय सुंदर असा अलौकिक असा दृश्य आणि मनोहर दृश्य आपण बघतोय इकडे वातावरणामध्ये. छान असं एकदम. आल्यानंतर ओंकारेश्वरला आल्यानंतर नर्मदा परिक्रमा जरूर करा. थोडं महाग असली तरी पण त्याचा आनंद घ्यायला विसरू नका. अतिशय सुंदर आणि उत्तम असं म्हणजे परिक्रमाचा लाभ आणि नर्मदा मातेचं दर्शन घेऊन आपण आनंदी आनंद होऊ शकतो, आनंद घेऊ शकतो. चला, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
200 रुपये महाग असताना.